संतोष कोल्हेपाटील, जय माता दी. आज अंबड या शहरात आलो, मत्स्योदरी देवीचं दर्शन घेतलं. चौथी वारी पूर्ण झालेली आहे. मी पाच वाऱ्या का कंप्लीट करणार असं म्हटलं होतं, पण ते पाच वाऱ्याऐवजी आता मी दहा वाऱ्या करणार आहे. पाच वाऱ्या आणखी वाढलेल्या आहेत. त्यामागचं एक कारण पण आहे. दहावी वारी ज्या दिवशी पूर्ण होईल त्या दिवशी त्या पाच वारीचं अधिक महत्त्व मी सांगेन. अर्थात एप्रिल महिन्यापासून गुढीपाडवा सुरू होतोय. अर्थात तीस मार्चला मला वाटतं गुढीपाडवा आहे आणि तिथून मराठी वर्ष सुरू होतं. त्यानिमित्त मराठी जनतेला मनापासून शुभेच्छा. माझ्या असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते म्हणतात की मला केंद्रीय कॅबिनेट मंत्रीपद दिलं पाहिजे आणि असंख्य कार्यकर्त्यांनी मी मुख्यमंत्री व्हावं म्हणून ही पण मागणी सातत्याने उचलून धरली जाते. मला असं वाटतं कुठलंही पद असेल किंवा नसेल तर काम होतं असं काही नाही. मी तुम्हाला एक सांगतो, मी बुलंद सेना पक्षाचा पक्षप्रमुख आहे आणि याच्यापुढं माझा थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांसोबत संवाद असेल, विरोधी पक्षनेते राहुल गांधी साहेबांसोबत संवाद असेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत संवाद असेल. सध्या जे काही महाराष्ट्राच्या राजकारणात विधानसभेत जे काही प्रकार चालू आहे, काही मुद्दे चांगले आहेत, पण ज्या लोकांनी तुम्हाला विधानसभेत पाठवलं होतं, निवडून दिलेलं होतं सभागृहामध्ये, रोटी कपडा मकान जनतेचे प्रश्न, त्याच्यावर जर तुम्ही चर्चा केली असती तर मलाही समाधान वाटलं असतं. काही आमचे आमदारांनी इतर चर्चावरती वेळ घातला, त्या आमदारांची मी यादी केलेली आहे आणि अशा आमदारांना पुढं विधानसभेत मी निवडून देणार नाही, हा माझा निर्णय घेतलेला आहे. कारण असे आमदार नकोच मला पुन्हा सभागृहामध्ये. त्याच्यामुळं आणि काही आमदार तसे पण आहेत, ज्या मुद्द्याने तुम्हाला लोकांना निवडून द्यायचं किंवा ज्या चर्चा व्हायला पाहिजे, विकासावर चर्चा करा, पाणी प्रश्नावर चर्चा करा, शेतकऱ्याच्या आत्महत्येवर चर्चा करा, अंबडच्या देवीच्या संस्थांच्या विकासावर चर्चा करा, सप्तशृंगी गडावर चर्चा करा, सोमठाणा देवीच्या गडावर चर्चा करा, राजूरच्या राजूरस्वराच्या विकासावर चर्चा करा, सामान्य माणसावर चर्चा करा, इथं अन्नधान्य भेटत नाही लोकांना त्याच्याबद्दल चर्चा करा. इथं मी तर म्हणतो आमची झिरवळ साहेबांना एक माझी सूचना आहे की मेडिकलमध्ये किती भ्रष्टाचार चालू, त्याच्यावर काय कारवाई करणार तुम्ही, त्यावर कोणती ॲक्शन घेणार आहे? अर्थात माझे आमदार असो, राज्यमंत्री असो, कॅबिनेट मंत्री असो, सध्या मला वाटतं ते आमचे मंत्री संजय शिरसाट ते चांगलं काम करतायत, ते तर त्यांचं अभिनंदनच आहे. आणि इतरही मंत्री चांगलं काम करतात, त्याबद्दल काही विषय नाही. एकनाथ शिंदे यांना राज्य शासनाचा अर्थात जगद्गुरू तुकाराम महाराजांचा उत्कृष्ट पुरस्कार भेटला, त्याबद्दल बुलंदसेना पक्षाकडून त्यांचं अभिनंदन आहे. पण मात्र शिंदे साहेबांनी दिलेला शब्द आम्हाला पाळला पाहिजे. अर्थात शिंदे साहेबांनी तो शब्द आम्हाला दिला नाही, पण शिंदे साहेबांच्या नेत्यांनी शब्द दिला होता की संतोषजी तुम्हाला आम्ही केंद्रात मंत्रिपद देऊ. आता ती पाळण्याची वेळ आलेली आहे, ते कधी पाळतात ते बघूया.
पाळला तर धन्यवाद आहे, नाही तर मग माझे कार्यकर्ते तर आपलेले आहेच. मी कार्यकर्त्यापेक्षा मोठा नाही, मी शून्य आहे. संतोष कोल्हे पाटील म्हणजे शून्य आहे. पण संतोष कोल्हे पाटलाला मानणारा जे विश्व महाराष्ट्रातले जे का पदाधिकारी ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, हे लव लक्षात ठेवावं एवढीच अपेक्षा आहे. अर्जुन खोतकर जे आमचे आमदार आहेत, भावना गवळी आमदार आहेत, ना नारायण कुचे आमदार आहेत, बबनराव लोणीकर आमदार आहेत, संतोष दानवे आमदार आहेत. मी अजून किती लोकांचे नाव सांगू? माणिकराव कोकाटे आमदार आहेत. कोकाटे साहेबांना तर मंत्रिपद भेटणार हे सुद्धा माहीत नव्हतं, त्यांचं नाव आम्ही डिक्लेअर केलं होतं. हे अजितदादा पवार यांना माहीतच आहे एकदम. असो, ठीक आहे, हरकत नाही. सत्ता येत असते, जात असते. उद्या कदाचित मी पण महाराष्ट्र मुख्यमंत्री आहे, एवढं तुम्हाला सांगतो. धन्यवाद. आपला सहकारी संतोष कोल्हे. जय महाराष्ट्र.